जसा आहार तसा विचार, म्हणून गरुड पुराणात दिलेले नियम जरूर पाळा. जसे अन्न खातो तसे आपले विचार तयार होतात. म्हणून अन्न ग्रहण करताना काही नियम कटाक्षाने पाळायला हवेत. ते नियम पुढीलप्रमाणे आहेत. एखाद्या व्यक्तीचे चारित्र्य चांगले नसेल आणि या गोष्टीची आपल्याला पूर्ण कल्पना असेल तर त्या व्यक्तीच्या घरी कदापिही जेवू नका. तसे केल्याने तुम्ही देखील अप्रत्यक्षपणे त्याच्या पापात सहभागी होतात. जे लोक दुसऱ्यांना लुबाडून धनसंपत्ती कमावतात अशा लोकांची संगत आणि सहभोजन टाळा. चारित्र्यहीन व्यक्ती, व्यसनी व्यक्ती, वाईट विचारधारणा असणारी व्यक्ती त्यांच्या वाऱ्यालाही थांबू नका. सहभोजन तर दूरच. वाईट लोकांच्या संगतीत येऊन आपणही वाईटच बनतो. आजारी व्यक्तींच्या घरी जेवू नका. आजारी व्यक्तींच्या घरी आजाराच्या प्रादुर्भावामुळे संसर्ग होण्याची दाट शक्यता असते. जे लोक इतरांच्या चुगल्या करतात, एकमेकांच्या मागे नावे ठेवतात असे लोक विचाराने हीन दर्जाचे असतात. अशा लोकांची मानसिकता आपण सुधारू शकत नाही. मग त्यांनी शिजवलेले अन्न देखील नकोच. शीघ्रकोपी लोकांकडे जेवण टाळा. त्यांना कोणत्या गोष्टीचा राग कधी येईल सांगता येत नाही. रागाच्या भरात ते तुम्हाला भरल्या ताटावरून उठवायलाही कमी करणार नाहीत. चार चौघात अपमानित करतील. म्हणून अशा लोकांबरोबर जेवणे नको. ज्यांना दुसऱ्यांप्रती सहानुभूती नाही, दया नाही, क्षमा नाही, शांती नाही अशा लोकांचे वाईट विचार अन्नात समाविष्ट होतात आणि ते अन्न ग्रहण केल्याने आपलीही मानसिकता तशीच बनत जाते. व्यसनी लोकांबरोबर जेवणे टाळा. तुम्ही व्यसनी नसलात तरी देखील व्यसनी लोक तुम्हाला व्यसन लावायला मागेपुढे पाहणार नाहीत. उलट तसे करणे त्यांना आणखीच गौरवाचे वाटते. म्हणून अशा लोकांबरोबर जेवण आणि मैत्री टाळा.